नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया पुणे जिल्ह्यातून.
भोर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शाखीय पद्धतीने रोपवाटिका उभारणी आत्मनिर्भर योजना. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा भोर व bamboo environment and tourism association यांच्या संयुक्त विद्यमाने भोर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी बांबूंच्या स्थानिक प्रजातींना प्रोत्साहन देण्यासाठी शाखीय पद्धतीने रोपवाटिका उभारणी आत्मनिर्भर योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी कार्यपद्धती अशी राहील. भोर तालुक्यातील शंभर शेतकऱ्यांची निवड केली जाईल. प्रथम मागणीत प्रथम प्राधान्य या तत्वावर निवड होईल. रोपवाटिका मागणी केलेल्या अर्जदाराने विविध नमुन्यात अर्ज व प्रतिज्ञापत्रक सादर करणे तसेच सोबत सातबारा उतारा जोडणे अनिवार्य आहे. प्रत्येक अर्जदाराला शंभर रोप निर्मितीचे उद्दिष्ट आहे. तालुक्यात शंभर शेतकरी, प्रत्येकी शंभर रोप याप्रमाणे तालुक्याला दहा हजार रोप निर्मितीचे एकूण उद्दिष्ट आहे. निवड झालेल्या शेतकऱ्यांना तालुका स्तरावर शासकीय पद्धतीने रोपवाटिका करण्याचे एक दिवसीय प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षण घेतलेल्या शेतकऱ्यांना रोपवाटिकेसाठी आवश्यक प्लास्टिक पिशवी, खते, औषधे, कोकोपीट याचे किट दिले जाईल. सदर रोपवाटिका ही शेतकऱ्यांनी आपल्या घराजवळ, गोठ्यामध्ये, परड्यामध्ये किंवा तात्पुरता निवारा उभा करून करावयाची आहे. रोपवाटिका शाखीय पद्धतीने मेस, माणगा व इतर स्थानिक प्रजातीची करणे बंधनकारक आहे. रोपवाटिकेचा प्रगती अहवाल प्रत्येक आठवड्यात फोटोसह देणे बंधनकारक आहे. रोपवाटिकेसाठी कोणतेही रोख अनुदान दिले जाणार नाही, परंतु यशस्वी शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर प्रशस्तीपत्र, गौरवचिन्ह व रोख रकमेचे बक्षीस दिले जाणार आहे. तरी लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांना आपली नाव नोंदणी करावयाची आहे त्यांनी श्री संतोष दिघे, संपर्क क्रमांक नऊ तीन दोन पाच शून्य आठ एक सहा तीन पाच व सौ सुवर्णा सुकाळे, संपर्क क्रमांक नऊ दोन दोन तीन दोन सात सात तीन सहा शून्य यांच्याशी संपर्क साधावा. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.